हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे, आपलं कोकणी युवराज मराठी चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा कोकणाचा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. तर आता आम्ही आलो आहे अल्ब्याना, अल्बी झाले दोन तीन भेटलेत, स्वराजला पण भेटले ते बघा.
बघा,
इकडे बघतोय कुठे दिस भेटतात का अजून,
सकाळी लवकर आलो असतो तर भेटली असती.
पण आम्ही दुपारी आलो,
काय करायची,
बघूया किती भेटतात काय.
चाललंय पुढे आलो.
असंच फिरून परत मागे जाऊ. दिसले तर तुम्हाला पण दाखवतो. हा बघा इथे एक भेटलाय, खरं पानारलेला आहे ना, हे बघ इकडे पण आहेत तो बघ इथं. इथून हे बघा अल्बी,
नाही पाडणार.
अल्बी भेटले ते बघा, थोडेसे भेटले. बघूया शोधूया अजून कुठे भेटतात काय, दिसतात काय. हा हा तिकडे नाही बघितलं. इथून हे बघा इथं दोन भेटले अल्बी
चालले असते.
कल्याण वाटतं. त्या साईडला पण बघ सरस, त्या साईडला असतील. इकडे बघूया एवढ्या एवढ्या जागेत परत जाऊया.
मित्रांनो हे बघा इथं अल्बी भेटलेत, एकाच ठिकाणी जास्त भेटलेत.
हे बघा, मी पण
जमवतो आधी, मग पिशवीत टाकतो.
मला एक अल्बा दिसला ना म्हणून मी धावत आलो.
हां
हे बघा मित्रांनो, तो हे बघा.
तर पकड जरा, माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ समोर. मित्रांनो हे बघा अल्बी भेटलेत आपल्याला. दिसतंय काय? दिसतंय का मी बघ
हम्म हा दिसला. त्यांना काळी करून घेतो. मी मोठं
तुम्ही भेटलेत आपल्याला एवढी अल्बी. हा
दिसतोय मी.
आणि मित्रांनो हे बघा आपल्याला एवढेच भेटलेत अल्बी, म्हणजे एकाच जागेवर जास्त भेटलेत आणि काही काही कल्या आहेत ते दिसत नाही. हा बघा इथं दोन तीन आहेत तिथले. हे बघा, हे बघा मित्रांनो, खरंच बघ इथं असतील. स्वराजला पण भेटलेत. इकडे बघ आत, इकडे बघ ह्या साईडला स्वराज आहेत काय? हा इकडेच बघ आहेत काय. तुम्ही तर रात्रीच्या भाजीपुरते झाले अल्बी. हे बघा. हा ह्यातनं काय नाही दिसणार.
तर मित्रांनो पाऊस लागायला लागला आणि आम्हाला एवढी एवढी अल्बी भेटले. तर पावसात बघूया कुठे भेटते तर दाखवतो तुम्हाला परत. मला तर एवढे भेटले, स्वराला पण भेटलेत. आणि पिशवी नाही आणलं म्हणून त्या रेनकोटची खिशात खिशे असतात ना त्यात टाकलं नाही, तो पण त्या साईडला शोधतोय. आणि मित्र हा ना कोकणातला रानमेवा आहे एक प्रकारचा, फक्त पावसाळ्यामध्येच येतो आणि खायला वगैरे टेस्टी असतात. इकडे सर सर अल्बी कुठे ठेवलेस?
हुशार.
हे बघा सरांनी खिशात अल्बी ठेवलं नाहीत,
हे बघा.
दोन्ही खिशात घातले नाहीत त्याने बघा. मित्र नाही गवतात पण दिसत ना, दिसत पण नाही, कलू असतात ना ते कलू पण नाही दिसत. आणि फुलं बघा कशी फुललेली आहेत. तर मित्रांनो ह्या साईडला काय नाही, ह्या साईडला आपण त्या साईडला होतो तिकडे मस्त भेटले अलबत. आणि एका जागेवर दोन दोन तीन तीन भेटायचे, इकडे तर काहीच नाही, एक पण नाही भेटला मला अजून. तरी पण एक राऊंड मारून इथूनच आणि जाऊया, कारण की पाऊस पण लय लागायला लागला. आणि त्यात आमची सायकल आहे, सायकलवरनं जायचं म्हणजे डेंजर आहे. छत्री कशी पकडायची, पिशवी कशी पकडायची. आणि आम्ही पिशवी पण नव्हती आणली, मी सायकलला सीटची सीटला लावली होती ना कवर म्हणून, ती ती काढली पिशवी. आम्ही आमचं नक्की नव्हतं इथे येण्याचा, आम्ही असंच फिरायला जाणार होतो पुढे. तर सरत बोलला की बघून येऊया अल्बी कुठल्या आहेत काय, म्हणून आम्ही आलो. तर अल्बी दिसले नसते, भेटले नसते आम्हाला. जाऊया आता, नाही काय दिसत तिकडं.
तुला इकडे एक तरी भेटला?
नाही तुला भेटला?
तर मित्रांनो तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती भेटली त्याला ती. तर आता कॅमेरा ठेवतो खिशामध्ये, कारण की पाऊस पण आहे. तर डायरेक्ट आपण घरी जाऊन भेटूया. तो एक कटवा घेतो.
हा
हा ठेव खाली.
तिकड तिकडं तिकडं तिकडं.
पाणी बोल, पाणी बोल. तर नाही बघ एवढी हलकी भेटली आपल्याला.